आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरज लक्ष्मी मार्केट येथील श्री लक्ष्मी मातेच्या मूर्तीचे कमळ गायब झाले आहे. आध्यात्मिकदृष्ट्या पाहता लक्ष्मी मातेची मूर्ती ही पवित्र कमळ या फुलाच्या आसनावर विराजमान असते. त्यामुळे लक्ष्मी मूर्तीमधील कमळ पूर्ववत बसवले नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन केले जाईल, असा इशारा शिवसेना मिरज शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी यांनी दिला आहे. मिरजेतील लक्ष्मी मार्केट येथे शिवसेना शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. याबाबतच्या मागणीचे निवेदन मिरजेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांच्याकडे देण्यात आले आहे. शिवसेना मिरज शहर प्रमुख पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर विनायक सूर्यवंशी यांनी पहिलंच आंदोलन हे लक्षवेधी केलं आहे. आंदोलनामध्ये प्रकाश जाधव, सुरेश केंगार, सुधीर धोंगडे, अमित सूर्यवंशी, सुनील केंगार, संदीप दिंडे, संदीप कदम आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. लक्ष्मी मूर्तीचे कमळ गायब झाल्याबाबतचे आंदोलन करून तत्कालीन सत्ताधारी आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांना शिवसेना शहरप्रमुख विनायक सूर्यवंशी यांनी टोला लगावला आहे. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे तत्कालीन स्थायी समितीचे सभापती यांच्या स्थानिक निधीतून मिरज शहरामधील प्रमुख चौक सु सुशोभीकरण करण्यात आले. यावेळी किसान चौक येथील लक्ष्मी मार्केट येथे एकोणतीस लाख रुपये खर्चून देवी लक्ष्मीची मूर्ती उभी कमळाच्या आसनावर असलेली मूर्ती चौकामध्ये बसवण्यात आली. लाखो रुपयांचे सुशोभीकरण केल्याचा गाजावाजा करण्यात आला. मात्र दुरुस्तीच्या नावाखाली कमळ काढण्यात आले. ते कमळ आजपर्यंत पूर्ववत बसवण्यातच आलं नाही. आध्यात्मिकदृष्ट्या पाहता लक्ष्मी मातेची मूर्ती ही पवित्र कमळ या फुलाच्या आसनावर विराजमान असते. मात्र या ठिकाणी जी ही लक्ष्मी मातेची मूर्ती उभी आहे ती सध्या स्थितीमध्ये लोखंडी सळीवर उभी आहे. लोकार्पण सोहळा पूर्ण झाल्यानंतर काही दिवसातच कमळाचे आसन तुटले. यावरून निकृष्ट दर्जाचे काम झाल्याचे स्पष्ट होते, असा आरोप विनायक सूर्यवंशी यांनी यावेळी केला आहे. घाई गडबडीने सुशोभीकरण सोहळा करण्याच्या हट्टामुळे ही लक्ष्मी मातेची मूर्तीच्या कामाकडे तत्कालीन नगरसेवक, स्थायी समिती सभापती, तत्कालीन महानगरपालिका अधिकारी यांचे लक्ष कामाच्या दर्जाकडे गेले नाही. या ठिकाणी पूर्ववत कमळ बसवण्यात यावे अशी अनेक वेळा मागणी करण्यात आली, मात्र महापालिकेने याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे शिवसैनिक आता आक्रमक झाले असून त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे.
जर येत्या दोन दिवसांमध्ये श्री लक्ष्मी माता ही कमळाच्या आसनावर विराजमान झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडू असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. तमाम हिंदू धर्माच्या भावना दुखावल्यामुळे संबंधितांवर तत्कालीन अधिकारी, तत्कालीन नगरसेवक, सुशोभीकरणाचे ज्यांनी काम घेतलेले तो कॉन्ट्रॅक्टर अशा सर्वांच्यावर आध्यात्मिक किंवा धार्मिक भावना दुखावणे हा गुन्हा भारतीय दंड संहिता अंतर्गत कलम एकशे त्रेपन्न ए, कलम दोनशे पंच्याण्णव ए अंतर्गत गुन्हा दाखल प्रशासनाने दाखल करावे अशी मागणीही यावेळी शिवसेना शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी यांनी केली आहे.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. शिवसेना मुख्य नेते श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना वंदन करून आज मी माझ्या कामाची पहिलीच सुरुवात लक्ष्मी मातेच्या चरणाशी अर्पण करत आहे. सुरुवात आज लक्ष्मी मातेच्या चरणाशी सुरुवात करताना हे आम्हाला जाणवलं की आम्ही वारंवार महानगरपालिका प्रशासनाला तोंडी सांगत आलो आहे की जे लक्ष्मी मातेचे सुशोभीकरणाचा सोहळा दिमाखात मोठ्या त्याच्यात गाजावाजाने केला, त्याच लक्ष्मी मातेच्या सुशोभीकरणावेळी लक्ष्मी मातेच्या चरणाशी कमळ होतं. कालांतराने ते कमळ निघून गेलेलं आहे. आज दोन वर्ष होत आली, हे कमळ अद्याप बसवले नाही. लक्ष्मी मातेचं कमळ हे आध्यात्मिकतेचं प्रतीक आहे, श्रद्धेचं प्रतीक आहे. यासाठी या श्रद्धा पूर्ण मिरजकरांच्या लक्ष्मी मातेच्या भावनेशी निगडीत आहेत. जर का ह्या भावना आमच्या दुखवत असतील तर महानगरपालिका प्रशासनाने कलम एकशे त्रेपन्न अ आणि कलम दोनशे पंचावन्न अ या पद्धतीने आध्यात्मिक भावना दुखवल्यासंदर्भात स्थानिक प्रशासन आणि तत्कालीन नगरसेवक, सभापती जे असतील, अधिकारी असतील, तत्कालीन जे कॉन्ट्रॅक्टर असेल लक्ष्मीमातेच्या सुशोभीकरणाचं ज्याने काम घेतलं आहे त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. महानगरपालिकेला प्रशासनाला आम्ही फक्त दोन दिवसाची मुदत देत आहे की दोन दिवसात लक्ष्मी मातेच्या चरणाशी कमळ बसलं पाहिजे, अन्यथा तीव्र आंदोलन आम्ही शिवसेनेतर्फे छेडण्यात येणार आहे. शिवसेना स्टाईल ही पुन्हा एकदा मिरजेला दाखवण्याची गरज आलेली आहे. दोन दिवसात महानगरपालिका प्रशासन आमची दखल घेतली पाहिजे आणि श्री लक्ष्मी मातेच्या चरणाशी कमळ बसवलं पाहिजे. ही लक्ष्मी मातेची मूर्ती तुम्ही इतर ठिकाणी बघत आला असाल, कमळावर विराजमान असते. एकमेव मिरज शहरामध्ये अशी असेल मूर्ती की कमळावर विराम विराजमान नाहीये, ती सळ्यांच्यावर विराजमान आहे. तर लवकरात लवकर दोन दिवसात महानगरपालिका त्याचा पाठपुरावा घेऊन लक्ष्मीमातेच्या मूर्तीच्या चरणाशी कमळ बसवलं पाहिजे. त्यांचं आसन, कमळाचं आसन त्यांनी दिलं पाहिजे. लक्ष्मी माता आणि आमचं नातं हे फार जुनं आहे मिरजकरांसाठी.
जेव्हा लक्ष्मीमातेच्याकडे दुर्लक्ष केलं जात होतं त्यावेळी आम्ही विकासदादांच्या माध्यमातून नवरात्राला, दिवाळीला लक्ष्मीमातेची पूजा करत होतो. तिथून आम्ही आजपर्यंत हे करत आलेलो आहे. जेव्हा सोहळा झाला, छान बरं वाटलं, परंतु कालांतराने लक्ष्मीमातेचं कमळ सिंहासन गेलं. आम्ही वारंवार महानगरपालिकेला तोंडीच सांगत आलेलो होतो की कमळ बसवा, ते बसवलं नाही आहे. आणि माझी सुरुवात करताना स्वतःला आव्हान देण्यासाठी लक्ष्मीमातेचा आशीर्वाद घेणं महत्त्वाचं होतं म्हणताना लक्ष्मीमातेचा हा विषय मी आज घेऊन तुमच्यासमोर येत आहे.